कोकणातील लग्नपंगतीत हमखास केली जाणारी वालाचे गोळे आणि wangyachi bhaji, यालाच पावटा wangyachi bhaji देखील म्हणतात. भाजी बघा कशी मस्त अशी एकजीव झालेली आहे आणि मस्त अशी चमचमीत तयार झालेली आहे. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करू. प्रीती समेल रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी अर्धा किलो ह्या वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, चांगल्या भरलेल्या आहेत. ह्यातील दाणे आपण काढून घ्यायचे आहेत. हे गोड वाल आहेत. वालाचे दोन प्रकार असतात, कडवे वाल देखील असतात. कडव्या वालाच्या दाण्यांची पण मस्त भाजी तयार केली जाते. तर इथे मी गोड वाल घेतलेले आहेत आणि ह्याचे दाणे बघा अशा पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. तर इथे मी मस्त असे दाणे काढून घेतलेले आहेत. त्याचसोबतच इथे मी पाव किलो वांगी घेतलेले आहेत आणि दोन छोटे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याच्या मी आठ फोडी केल्या आहेत. वांग्याच्या एका वांग्याच्या मी चार फोडी केलेल्या आहेत, कारण वांगी लहान होते. त्यांना पाण्यात ठेवून दिलं जेणेकरून ती काळी पडू नयेत. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. या भाजीसाठी तेल जे आहे ते थोडं जास्तच लागते, तरीसुद्धा मी कमीत कमी तेलाचा वापर इथे केलेला आहे. एक गड्डा लसूण मी चांगला ठेचून घेतलेला आहे. असा ठेचून लसूण घेतल्यामुळे भाजीची चव जी आहे ती चांगली वाढते. त्यामुळे लसूण मिक्सरला न वाटता ठेचून घ्यायचा. आता लसूण चांगला आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. यामध्येच आता अर्धा चमचा मी जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं. यामध्येच पाव चमचा मी हिंग घालते आहे. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. तर इथे मी तीन कांदे मध्यम आकाराचे घेतलेले आहेत आणि ते बारीक करून घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला चांगला तेलामध्ये गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही लसूण बघत असाल तर लसणाचा रंग बदललेला आहे, चांगला सोनेरी रंग याला आलेला आहे. तर लसूण असा सोनेरी झाला पाहिजे. आता आपण कांदा शिजण्याची वाट बघूया. इथे बघा कांदा चांगला ट्रान्सपरंट झालेला आहे आणि गुलाबी रंगावर आलेला आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत चार मिरची उभ्या चिरून घेतल्या आहेत आणि एक मोठा तुकडा आल्याचा घेतलेला आहे. दीड ते दोन इंच आलं असेल ते किसून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे चांगलं आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे. इथे आपण वाटण कुठलंच करणार नाही आहोत. वाटण न करताही ही भाजी आपण मस्त अशी चमचमीत तयार करणार आहोत. इथे मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत, चांगले पिकलेले टोमॅटो घ्यायचे. आता हे टोमॅटो देखील आपल्याला तेलामध्ये चांगले नरम होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर टोमॅटो शिजायला थोडासा वेळ लागणार आहे, त्यामुळे इथे वरती मी ताट ठेवलेलं आहे आणि ताटावर पाणी ठेवायचं म्हणजे खाली लागणार नाही. टोमॅटो आपण मस्त असे शिजवून घेऊ. तर इथे दोन मिनटं झालेले आहेत, टोमॅटो थोडेसे नरम झालेले आहेत. एकदा आपण चांगलं परतून घेऊया.
तर इथे मी हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे माझ्याकडे आहे घरचा मसाला. आम्ही असा वर्षभरासाठी एकच मिक्स मसाला तयार करून ठेवतो. तुम्ही कुठलाही मसाला जो रेग्युलर वापरता तो कुठलाही इथे वापरू शकता. अडीच चमचे हा मसाला मी वापरलेला आहे. यानंतर यामध्ये घालायची आहे हळद. तर मी एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे. आणि यानंतर भाजीला चांगला रंग येण्यासाठी काश्मीरी रेड चिली पावडर मी एक चमचा घेतलेली आहे. इथे मसाले मी माझ्या हिशोबाने घातलेले आहेत, तुम्ही तुमच्या हिशोबाने मसाला इथे वापरू शकता. त्यानंतर ह्यामध्येच आपण मीठ घालणार आहोत. तर मीठ आपण किती भाजी बनवणार आहोत त्यानुसार इथे अंदाज घेऊन मीठ आपल्याला वापरायचं आहे. मीठ आपण ह्या स्टेजलाच वापरायचं आहे. मीठ असं चांगलं शिजलं की भाजी खूप छान तयार होते, त्यामुळे मीठ व्यवस्थित घालणं खूप गरजेचं आहे. वरून मीठ घातलं की भाजीची चव निघून जाते. आता टोमॅटो चांगला आपण नरम करून घेऊया. इथे माझ्याकडे आहे ओलं खोबरं. हे ओलं खोबरं आपण वापरणार आहोत कारण कोकणामध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर जास्त केला जातो. आता हे सगळं व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे आणि मस्त असा मसाला आपण तयार करणार आहोत. तर तुम्ही आता इथे पाहू शकता की मसाल्याला किती छान रंग आलेला आहे आणि आता आपला हा मसाला जो आहे तो मस्त असा चटपटीत तयार झालेला आहे. ह्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यानंतर वालाचे गोळे जे आहेत ते आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. तर मस्त असे हे वालाचे गोळे आहेत बघा, चांगले मस्त असे भरलेले आहेत. जर हिवाळ्यामध्ये कोकणामध्ये जर लग्न असेल तर ही भाजी हमखास बनवली जाते. आता ही भाजी तुम्ही दहा मिनिटात कुकरला पण बनवू शकता, पण लग्नात बनवलेली भाजी ही टोपातच बनवली जाते आणि ती चविष्ट लागते. त्यामुळे मी इथे कढईमध्ये तुम्हाला बनवून दाखवते. आता इथे मी बटाटे पण घातले आहेत, कारण बटाटे आणि दाणे शिजायला थोडासा जास्त वेळ लागणार आहे, त्या मानाने वांग शिजायला कमी वेळ लागतो, त्यामुळे वांग आपण नंतर घालणार आहोत. हे चांगलं परतून घेतल्यानंतर ह्यावर झाकण ठेवायचं आणि ह्याला एक वाफ द्यायची आहे. पाणी ह्या वरचं जे आहे ते चांगलं गरम झालं पाहिजे. पाण्याला बघा इथे थोडीशी वाफ आलेली आहे. मसाले करपू नयेत म्हणून लगेचच आपण थोडं पाणी ह्यामध्ये घालूया आणि चांगलं ह्याला ढवळवून घेऊया. आपल्याला हे दाणे आणि बटाटा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आता मी पाणी वापरलेल्या आवश्यकतेनुसार थोडं पाणी आपण वर पुन्हा ठेवून देऊया आणि हे शिजवून घेऊया. पाणी बघा व्यवस्थित हे गरम झालेलं आहे. असं गरम झालेलं पाणीच आपल्याला ह्या भाजीकरता वापरायचं आहे. आता इथे बघा हे मस्त असं शिजत आलेलं आहे. तर बटाटा जो आहे तो एक सत्तर टक्के तरी शिजला पाहिजे, इथपर्यंत ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आणि त्यानंतरच ह्यामध्ये आपल्याला वांगी घालायची आहे. दाणे पण लगेचच शिजतात. तर इथे मी आता ही वांगी घालते.
आता वांग आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे की आपली भाजी व्यवस्थित तयार होईल. तर इथे हे सगळं व्यवस्थित परतून घेते. भाजीला मस्त तर्री आलेली आहे, रंगही खूप छान आलेला आहे. आता आपल्याला ही मस्त अशी एकजीव भाजी तयार करून घ्यायची आहे. तर आता पुन्हा आपण हे शिजवत ठेवूया, ह्यावर ताट ठेवू आणि आवश्यकतेनुसार यामध्ये थोडंसं पाणी पण आपण वापरणार आहोत. मात्र ही जी भाजी आहे ती जास्त रस्सेवाली नसते, अशी लुसलुशीत अशी भाजी असते. आता बारा ते पंधरा मिनिटं मी ही भाजी मस्त शिजवून घेतलेली आहे आणि ही चांगली मस्त आता शिजत आलेली आहे. आपण बघूया ही शिजली आहे किंवा नाही. पाण्याचं प्रमाण मात्र इथे आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे. खूप घट्टही नाही करायची आणि खूप सैलही नाही करायची आपल्याला ही भाजी. तर इथे बटाटा शिजला आहे किंवा नाही ते आता बघूया. बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे, वांगं पण चांगलं नरम झालेलं आहे. आता भाजी आपली व्यवस्थित शिजली गेलेली आहे. तरी अजून पाच मिनिटं आपण ह्याला चांगलं शिजवून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी आपण गरम मसाला घालणार आहोत. तर हा गरम मसाला मी घरीच तयार केलेला आहे. एक चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊ की आपली मस्त अशी चमचमीत पावट्याची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Bye bye.